अब्दुल अटीचं गांधी ग्रुप तरुण मंडळ दोन हजार पंचवीस सालच्या गणराया अवॉर्डचा मानकरी रंगदेवता श्री गणराया आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा गणेश चतुर्थी हा सण संपूर्ण देशात विशेष करून महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो प्रत्येक या उत्सवात सहभागी होऊन मोठ्या भक्ती बाप्पाची सेवा करतात या उत्सवात मंडळाचा सहभाग फार मोठा असतो प्रत्येक गल्ली गणपती बाप्पाची स्थापना केली जाते आणि यावेळी विविध कार्यक्रम घेतले जातात रोज एक नवीन कार्यक्रम अशाच अब्दुल्ला येथील गेली तीस वर्ष कार्यरत असणारे श्री गांधी ग्रुप तरुण मंडळी आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सांगणारा आणि त्यांच्या मावळ्यांचे पराक्रम सांगणारा डिजिटल देखावा सादर केला होता महाराजांनी जिंकलेले किल्ले यांची सुरेख माहिती लावली होती आणि विसर्जन मिरवणूक वेळ पारंपरिक पद्धतीनं शिवकालीन दांडपट्टा ढोल पथक लेझिम पथक टिपरी पथक आणि महिलांचा प्रचंड सहभाग अशा पद्धतीनं एक पारंपरिक मिरवणूक काढून गावापुढे एक वेगळा आदर्श निर्माण केला या उपक्रमाची दखल घेऊन कुरुंदवाड पोलीस स्टेशन तसेच हातकनुंगे तालुका शिरोळ येथील अनेक मंडळांनी काढलेल्या पारंपरिक मिरवणुकीची दखल घेऊन गणरा अवॉर्ड दोन हजार पंचवीसचं आयोजन केलं होतं नुकतंच घोरपडी नाट्यगृह इचलकरण येथे गणराय अवॉर्ड पुरस्काराचं वितरण पोलीस जिल्हा प्रमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालं यावेळी शिरोळ तालुक्यातील कुंदवड पोलीस स्टेशन हद्दीतील अब्दुलराड गावातील गांधी ग्रुप तरुण मंडळ यांना दोन हजार पंचवीस सालचा प्रथम क्रमांकाचा गणराय अवॉर्ड पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला यावेळी मंडळातील लहान मुख तरुण मुलांनी घोरपडी नाट्यगृह येथे मरदान खेळाचं प्रात्यक्षिक दाखवलं त्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला या मंडळाचे अध्यक्ष सचिन सुतार राजेंद्र गाढवे जमीर जमादार पत्रकार अख्तर मकांदार विशाल आर्गे विश्वास सुतार सागर लोहार अमीर मोगल संभाजी शिंदे अरुण शिंदे अनिल कोळी संजय रायनाडे निलेश कुलकर्णी सुनील शिंदे आनंद शिंदे केदार जाधव नितीन मिंचे कार्तिक नावरे यांच्यासह शिवाजी सुतार यांनी हा पुरस्कार स्वीकारला अब्दुल गांधी ग्रुप तरुण मंडळ यांचं गावातून कौतुक होत आहे